सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक पुन्हा छानशी गोष्ट सांगणार आहे. आपण नेहमी म्हणतो की तीन तिघाडा काम बिघाडा, पण खरंच तसं असतं का? बघूया तीन या आकड्याचं काय महत्त्व आहे. पोस्ट लिहिलेली आहे सौ सरोजिनी बागडे यांनी, पण खूप छान आहे, मला आवडली आहे म्हणून तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. तीन तिघाडा काम बिघाडा. एके दिवशी सकाळी मायाचा फोन आणि त्या पाठोपाठ रेखाचा मेसेज आणि फोन. आता पुढच्या आठवड्यात भेटायचंच. भेटू भेटू करत बरीच वर्ष झाली होती. आता कुठलंही कारण आणि सबब नको, लगेच तिघींनी डन म्हणून अंगठे दाखवले. स्थळ पुणे ठरलं. मी आणि रेखा पुण्याला मायाच्या घरी गेलो. 2 दिवस नुसती धम्माल मस्ती, पथ्य पाणी खुंटीला टांगून येईल ते खात सुटलो. तरी प्रकृतीने जराही कुरबुर केली नाही. बरीच भर म्हणजे मायाचा मुलगा स्वतःच्या हाताने बनवून खाऊ घालत होता आणि मिस्टर त्यांनी तर चहा बिस्किट नाश्त्याचा रतीबच लावला होता जणू. खाता खाता बोलणं आणि बोलता बोलता खाणं चालूच होतं. अक्षरशः एक एक सेकंद वसूल केला आम्ही. इतकं पोटभर बोलून घेतलं, चक्क 30 वर्षांच्या आठवणींना उजाळा मिळाला. रात्रीचे 2-2:30 कधी वाजले कळलंही नाही. परत निघायची कुणाचीही इच्छा होत नव्हती. गाडीत बसल्यावर सुद्धा मेसेजवर बोलणं चालूच होतं. ही मजा आम्ही फक्त तिघींनी केली होती. आता हे परत आठवताना मला सहज एक म्हण आठवली, तीन तिघाडा काम बिघाडा. आपण उगीच या 3 अंकाला बदनाम करून टाकलंय का? 3 जणं एकत्र आले की काम होणारच नाही. 2 is company, 3 is crowd. दोघात तिसरा आल्यानं असं काय बिघडतं? तुम्हाला आठवतंय आपल्या लहानपणी तिघे जण कुठे जाणार असलो की चौथी व्यक्ती म्हणून एक दगड हातात घ्यायचो का? तर काम नको फिसकटायला आपलं म्हणून. पण इथे 2 दिवस आम्ही तिघीच तर होतो आणि आम्ही हातात दगडही घेतला नव्हता, तरीही रक्कड मजा केली होती की नाही? मी म्हणते, अहो माणसाला 3 आकड्याचं एवढं वावडं का? हळूहळू 3 हा अंकच बदनाम होत गेला. बघायला गेलो तर सर्व शुभ गोष्टी या 3च आहेत. निसर्गानं आपलं आयुष्य 3 कालचक्रात विभागलंय: बालपण, तरुणपण, म्हातारपण. मानवी शरीराचे मुख्य भाग 3: डोके, शिर, धड आणि हातपाय. माणसाच्या मूलभूत गरजाही 3च: अन्न, वस्त्र आणि निवारा, रोटी, कपडा और मकान. आयुष्यभर माणूस धावतो ते सुख, शांती आणि समाधान मिळण्यासाठी. पुन्हा या तीनच गोष्टी. उत्तम जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या तीन गोष्टी: उत्तम मानसिक आरोग्य, उत्तम शारीरिक आरोग्य आणि उत्तम आर्थिक परिस्थिती. जन्मानंतर तिसऱ्या महिन्यापासून बाळाला 3 वेळा डांग्या खोकला, घटसर्प आणि धनुर्वात ही त्रिगुणी लस देतात. ट्रिपल पोलिओ असं म्हणतात ना, त्याच्यासाठी आपण ट्रिपल आणि पोलिओ असं. कोरोनात आपण 3 डोस घेतल्याचं आठवतंय का? आयुर्वेदातील एक उत्तम रसायन असलं त्रिफळा चूर्ण हे आवळा, हिरडा आणि भेडा या 3 वनस्पतींपासून बनतं. डॉक्टर पेशंट बरा होण्यासाठी औषधाचे दिवसातून 3 वेळा 3 डोसच देतात ना. निसर्गाचे ऋतू 3, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. आजकाल सगळ्या ऋतूंची मनमर्जी चालू आहे, तो भाग वेगळा. आता उन्हाळ्यात पण पाऊस पडतो, पण ती गोष्ट वेगळी. वेळ दाखवणाऱ्या घड्याळाला काटे किती? 3. दिवसाच्या वेळा किती? 3. मध्यान्ह, तिन्ही सांज, कातर वेळ आणि सकाळ, दुपार आणि रात्र. दिवसाचे प्रहर हे 8 असतात, पण प्रत्येक प्रहर हा 3 तासांचा एक असा असतो. माणसात असलेले गण 3, देवगण, मनुष्यगण, राक्षसगण. सत्व, रज, तम हे माणसात असलेले त्रिगुण. लग्नपत्रिका जुळवताना नाडी दोष बघतात, त्या पण 3च आहेत, आद्यनाडी, अंत्यनाडी, मध्यनाडी. जन्ममृत्यूच्या फेऱ्यात पण माणूस 3 लोकात असतो. अधोलोक म्हणजे पाताळ, भूलोक म्हणजे मध्यलोक किंवा पृथ्वी, उच्चलोक म्हणजे स्वर्गलोक. पृथ्वीचे भाग 3, भू, जल आणि आकाश. तप 3, भभूतिका, दैविका, आध्यात्मिका. महादेवाच्या कपाळावर, पिंडीवर विभूतीच्या 3 रेषा असतात. त्या शिवाच्या तिप्पट शक्ती दर्शवतात, इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती. महादेवाला बेल 3 पानांचंच वाहतात. शंकराचं शस्त्र 3 टोकांचं, त्रिशूळ, हे सत्व रजतम गुणाचे चिन्ह मानले जाते. शंकराला तिसरा डोळा होता, पण तो कधी उघडू नये हीच आपली सगळ्यांची इच्छा असते नाही का?
एवढंच काय, शंकर हाच पती मिळावा म्हणून पार्वतीनं केलेलं हरितालिका व्रतसुद्धा भाद्रपद तृतीयेलाच असतं, शुक्ल पक्षातील तिसरा दिवस. गणपतीला दुर्वा वाहतात, ती दुर्वा 3 पातीची असते. दत्तमुख 3, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. देवपूजेत एक वेळ फुलं नसली तरी चालतं, मात्र हळद, कुंकू आणि अक्षता वाहतातच. ज्ञान, वैराग्य आणि भक्तीचं प्रतीक असणाऱ्या गंगा, जमुना, सरस्वती या 3 पवित्र नद्यांचा संगम प्रयाग येथे आहे. भारताच्या तिन्ही बाजूला समुद्र आहे. दक्षिणेला हिंदी महासागर, पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला बंगालचा उपसागर. 3 बाजूने वेढलेला जमिनीचा तुकडा म्हणजे द्वीपकल्प. आकाश, धरती, पाताळ हे त्रिखंड आहेत. एवढंच काय, आपल्या देशाचे संरक्षण खाते 3 विभागातच आहे, लष्कर, नौदल आणि वायुदल, म्हणजे थलसेना, जलसेना, वायुसेना. पूर्वीच्या काळी राजाची सेना ही घोडदळ, हत्तीदळ आणि पायदळ या 3 विभागात होती. भारत या 3 अक्षरी देशाचा अभिमान असणारा तिरंगा 3 रंगातच आहे. 23 मार्च हा शहीद दिवस म्हणून गणला जातो ते देशासाठी बलिदान देणाऱ्या भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या त्रयींसाठी. भारतीय स्वतंत्रता संघर्षात स्वदेशी आंदोलकाचे समर्थक, वस्तू आयात करण्यावर बहिष्कार करणारे लाल, बाल आणि पाल म्हणजे लाला लजपतराय, बाल गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल हे तिघे कट्टर राष्ट्रवादी विचाराचे समर्थक आणि प्रतीक. अहिंसावादी महात्मा गांधींचे बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो या सूत्राचे प्रतीक 3 माकडच. गणित विषयाची पायाभूत संकल्पना ही काळ, काम आणि वेग या त्रिसूत्रीवर आधारित आहे. परीक्षेत पहिल्या 3 नंबरामध्ये येणाऱ्यांना हुशार समजतात. स्पर्धेत पहिल्या तिघांना बक्षीस देण्यात येतं. खेळण्यात संधी देतात ते पण 3 वेळा. खेळाला सुरुवातही 1, 2 आणि 3 असं म्हणून शिट्टी वाजवून होते. 3 पायांच्या शर्यतीतली मजा कुणाकुणाला आठवते? एखाद्याची चूकसुद्धा आपण 3 वेळा माफ करतो. अरे एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, अजून किती वेळा समजून घ्यायचं असं आपण म्हणतो ना. 3 दगडांच्या चुलीवर शिजवलेलं अन्न रुचकर लागायचं आणि पचायचंच ना. हो, हे मात्र नक्की की 3 भाकऱ्या 3 पोळ्या केल्या तर एक छोटी चानकी तरी करायची, नाहीतर एकीचा छोटा तुकडा मोडायचे, जेणेकरून ते पूर्ण 3 होणार नाहीत. याचं कारण श्रद्धा की अंधश्रद्धा माहीत नाही. हं.
ज्या घरात आई वडील आणि एक मूल असतं त्यांची काय रोज भांडणं होतात का? एकही चांगलं काम होत नाही का? की ते एक दगड घरात आणून ठेवतात? नाही ना. देवानंदचा तीन देविया, शम्मीचा तिसरी मंजिल, अमीरचा थ्री इडियट यांनी किती धोधो बिझनेस केला होता. माधुरी चमकली ते पण तिच्या 1 2 3 या गाण्यामुळेच. वंदनीय व्यक्तींना आपण नेहमी मनापासून त्रिवार अभिवादन करतो आणि त्रिवार वंदन करतो. मग कशाला उगीच त्या 3 या आकड्याला आपण वाईट ठरवायचं? 3 ही सुद्धा चांगलाच आकडा आहे. आता म्हणायचं नाही आपण तीन तिघाडा काम बिगाडा, आणि आपली कामं नक्कीच होणार याची खात्री ठेवायची. आवडली ना पोस्ट मंडळी? नक्की शेअर करा सगळ्यांना, या पोस्टला लाईक पण करा आणि माझा यूट्यूब चॅनल गप्पा गोष्टी हा तुम्ही सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.